loksabha निवडणुकीचं वारं आता चांगलंच तापलेलं आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत निवडणुकीची चर्चा पाहायला मिळते. congress ने जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, भाजपने सुद्धा आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. मात्र तरुणांना या जाहीरनाम्याबद्दल काय वाटतं, या निवडणुकीबद्दल काय वाटतं, तरुणांचा कौल कुणाच्या बाजूने आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही तरुण या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगशील, भाजपचाही जाहीरनामा तू पाहिलायस, congress चाही जाहीरनामा पाहिलायस, नेमकी कुणाची गॅरंटी तुला पटते?
मला अ, मला congress ची गॅरंटी पटते, कारण अ, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी आपल्याला आश्वासनं दिली होती ती त्यांनी पाळलेली नाही आहेत आणि आपण या भूलथापांना किती अजून बळी पडणार आहोत त्याची आपण तात्परता घेतली पाहिजे, म्हणजे एक जागरूकता घेतली पाहिजे. दोन हजार चोवीसला जी संधी भेटलेली आपल्याला त्या संधीचं आपण सोनं केलंच पाहिजे, कारण ही संधी शेवटची संधी आहे. सोन्या सोनं करायला हवं आपण त्याचं, नाहीतर दोन हजार एकोणतीसला loksabha निवडणुका होणार नाही आहेत. आणि अजून एक मोलाचा प्रश्न म्हणजे अ, एक सल्ला,
असं असं का वाटतंय की दोन हजार एकोणतीस ला निवडणुकाच होणार नाहीत, असं का वाटतं?
अ, तुम्ही एक भाजपचं घोषवाक्य ऐस- ऐकलं असेल, अबकी बार चारसो पार. त्याचं पण कारण सांगतो तुम्हाला की त्याचा अर्थ असा आहे की N D A alliance, National Democratic Alliance, ज्यात भाजप आहे, संविधान बदलायला किमान भाजपला तीनशे सत्तर सीट पाहिजे आणि चारशेच्या पुढे गेलं तर बहात्तर, पण तीनशे सत्तर आल्या तर संविधान बदलू शकतात. मग ते बाबासाहेब आंबेडकरांचं नाही, भाजपचं संविधान होईल. हा माझा अ, अन- म्हणण्याचा अर्थ.
तुम्हाला काय वाटतंय, मोदींची गॅरंटी योग्य की राहुल गांधींची गॅरंटी योग्य?
मोदींची गॅरंटी म्हणजे एक अ, बोलतात ना की नुसतं व- डोक्यावरनं विमान गेल्यासारखं आहे. मोदींची गॅरंटी म्हणजे गॅरंटी नाही, ती जरी गॅरंटी असेल तर ती गॅरंटी भ्रष्टाचारी लोकांना साथ देणारी गॅरंटी आहे. कारण का जेवढे भ्रष्टाचार आहेत तेवढे त्यांना तिची गॅरंटी फक्त त्यांच्यासाठी आणि त्यांना साथ घेऊन कसं हे संविधान बदलता येईल आणि ह्या भारत देशाचं आपल्याला कशा हुकुमशाहीच्या पद्धतीनं पुढे नेता येईल ही मोदी गॅरंटी मात्र मी नक्की सांगू शकतोय ना. ते ब- ह्याच्याबद्दल बोलतील, महागाईबद्दल कधी बोलणार नाहीत, बेरोजगारीबद्दल कधी बोलणार नाहीत, अ, किंवा I T park असून देत किंवा आ- भरपूर असं सोशल काम आहेत की त्या- त्याच्याबद्दल ते बोलू शकत नाही. फक्त एकच की त्यांच्याकडे एकच भांडवल केले ते म्हणजे हिंदुत्व, हिंदू खतरे में. हिंदू खतरे में हे म्हणजे काय, ह्याच्यापूर्वी पाच हजार वर्षापूर्वीचा हिंदूचा अ, इतिहास आहे. भाजप आल्यानंतर कसा हिंदू खत खतरेमध्ये येतोय, बरोबर आहे का नाही? म- मला पण हेच म्हणायचं आहे की ह्यांनी हिंदूचं भांडवल करून स्वतःची कशी पोळी भाजता येईल हे फक्त भाजप भाजप असं म्हणा नाही, भाडखाऊ सरकारने हे सगळं षडयंत्र आपल्या माती मारलेलं आहे.
खरं तर एकूणच देशामध्ये जर आता गेल्या दहा वर्षामध्ये पाहिलं तर मोदींनी तीनशे सत्तर कलम काश्मीरमधलं हटवलंय, राम मंदिर बांधलंय, त्यामुळे कुठेतरी आता मोदींचा बोलबाला असल्याचं सुद्धा देशात बोललं जातंय. तुला एक तरुण म्हणून काय वाटतंय, हे सगळं जे चाललंय ते योग्य आहे असं वाटतंय?
मुळात म्हणजे मोदींचा बोलबाला हे माध्यमातून आम्हाला जास्त कळतंय आणि त्या ठिकाणी तीनशे सत्तर कलम अ हटवलंय, त्याचा फायदा हा आज आमच्यातला युवक कोल्हापूर शहरात अर्धा गुंठा जागा विकत घेऊ शकत नाही, अर्धा पण सोडा अडीचशे स्क्वेअर फूट विकत घेऊ शकत नाही.
ते कलम हटवल्यामुळं काय होणार आहे? काश्मीरमध्ये आम्ही जागा घ्यायला जाणार आहे का कोल्हापुरातला नागरिक? ही जे मोदींचे मित्र आहेत, जे दोन उद्योगपती आहेत, त्यांची ही भर आहे. आणि राहिला प्रश्न जो काही माध्यमातून येतोय पुढं की मोदींची गॅरंटी गॅरंटी गॅरंटी, मला एक सांगा, तुम्ही गॅरंटी द्यायला लागलाय, उद्या तुमची गॅरंटीला चाललीच नाही तर मोदींचं सर्व्हिस सेंटर कुठं आहे? उद्या जनतेनं कुठल्या सर्व्हिस सेंटरला जायचं की तुमची गॅरंटी चालली नाही? उद्या महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, आता ऑलरेडी वाढलेलीच आहे, पण तरी समजा तुम्ही गॅरंटी देतोय म्हणता तर उद्या तुमचं सर्व्हिस सेंटर कुठं आहे? आणि उद्या जर जनतेनं आवाज उठवला तर तुम्ही त्याला एकतर एकतर त्याच्या मागे ईडी लावताय, सीबीआय लावताय, एस आय टी लावताय. जर ते पण जर नाही जमलं तर त्याला तुम्ही देशद्रोही ठरवताय. मग तुमच्या गॅरंटीचं सर्व्हिस सेंटर पहिला जनतेला दाखवा आणि मग तुम्ही गॅरंटी सांगून मतं मागा. ही माझं मोदी सरकारला थेट आव्हान आहे.
खरं तर राज्याच्या राजकारणाबद्दल आता तुम्हाला काय वाटतंय, एक तरुण म्हणून काय वाटतंय? कारण एकूणच महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे ते एक वेगळ्या दिशेनं चाललंय, काय वाटतंय?
मला हे योग्य नाही आहे ते राजकारणात काय जे गद्दार आहेत ते त्यांना आम्ही धडा शिकवणार आहे इलेक्शनमध्ये. त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवून देणार आहे. एवढंच बोल.
खरं तर महाराष्ट्राचा जो राजकीय सुसंस्कृतपणा आहे त्या सुसंस्कृतपणाबद्दल तुला काय वाटतंय?
आताचं सध्याचं राजकारण बघितलं तर फारच घाणेरडेरित्या चाललेलं आहे. म- राजकारणात सुसंस्कृतपणा उरलेलाच नाही. एकीकडे महाराष्ट्राची संस्कृती संस्कार भारतीय जनता पक्षाचे लोक सांगत असतात आणि त्यांच्याकडूनच अवमानजनक वक्तव्य होतात. त्यांच्या आता शिंदे गटाच्या एका खासदारांनी छत्रपती शाहू महाराजांचा अपमान केला की असे अवमानजनक वक्तव्य घडत असतात. त्याच्यामुळे मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात सुसंस्कृतपणा हा उरलेलाच नाहीये.
कुणी बिघडवलं असं वाटतं तुला?
भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाने बिघडवला.
आपण कोल्हापूरच्या राजकारणाबद्दल बोलूयात. कोल्हापूरचं राजकारण जे आता सध्या सुरू आहे ते तुम्हाला पटतं का?
नाही, एकूणच कोल्हापूरचं नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायची परिस्थिती ही चालू आहे. कोल्हापूर घेतला, मुंबई घेतला, पुणे घेतला, सगळीकडे काय झालेलं आहे, युपी आणि बिहार करून टाकायचा प्रयत्न या भाजपवाल्यांनी चालू सर्रासपणे चालू केला. आम्ही मराठी माणसं आहे, आम्ही संस्कृती मानणारी माणसं आहे, आम्ही वारकरी संप्रदायातली माणसं आहे, आम्ही रामकृष्ण हरिवाली माणसं आहे. तर आमच्या माथ्यावर अं, दुसरंच काही एक प्रकार आणून ठेवायचा प्रयत्न इथं चालून कोल्हापुरातल्या तरुणांची माती भडकवायचा भयंकर प्रकार चाललेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोण देशभक्त आणि कोण देशद्रोही हे स्वतः सर्टिफिकेशन आता भाजपवाली चालू केलेलं आहे. म्हणजे जर भाजपमध्ये असला माणूस तरच तो हिंदुत्ववादी आणि भाजपमध्ये नसला तर ते देशद्रोही, तो हिंदू द्वेष्टा, असं जे करायचा प्रकार चाललेला आहे हा अत्यंत बेकार प्रकार चाललेला आहे आणि यामुळे समाजाला त्रास होणार आहे. आणि अं, भाजपचं जर म्हणला, कोल्हापूर असेल का महाराष्ट्र असेल किंवा देश असेल, हिंदुत्व किंवा इतर विषय जर सोडला तर यांच्या प्रवक्त्यांनी दहा मिनिटं कुठल्या तर मुद्द्यावर मला बोलून दाखवा.
आपण अनेक मुद्द्यांवर आता सध्या बोललेलो आहे.
वेगवेगळे मुद्दे तुम्ही या ठिकाणी मांडलेले आहेत. मात्र आता आपण कोल्हापूरच्या राजकारणावर बोलूयात. कोल्हापूरमध्ये congress चे उमेदवार शाहू महाराज आहेत आणि शिवसेनेचे म्हणजे mahayuti चे उमेदवार जे आहेत ते संजय मंडलिक आहेत. नेमकं कोण बेटर आहे आणि का आहे हे एका वाक्यात तुम्ही सांगायचं. मी प्रत्येकाला विचारेन कोण बेटर आहे आणि का आहे, एका वाक्यात सांगायचं. काय वाटतंय?
सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत ते शिकलेले अडाणी आहेत, कारण का त्यांना सरळ महापुरुषांची नावे सुद्धा घेता येत नाही. त्यामुळे जे इकडचे प्रश्न आहेत ते तिथपर्यंत चांगल्या पद्धतीने मांडू शकत नाहीत, हे मात्र बेसिक मुद्दा आहे.
बेटर शाहू महाराज आहेत असं.
बेटर शाहू महाराज.
तुम्हाला काय वाटतं?
सध्याचे जे खासदार आहेत गद्दार संजय मंडलिक आहेत, त्यांचे लोकसंपर्क कुठे नाही. या उलट शाहू महाराजांनी आश्वासन दिले की प्रत्येक गावात तालुक्यात त्यांचं एक कार्यालय असेल ज्यातून त्यांची कामं होतील. त्यामुळे शाहू महाराज आम्हाला योग्य वाटतात आणि क्रीडा सचिव पण चांगले आहेत.
तुला काय वाटतं? तुला
मला वाटतं शाहू महाराज योग्य आहेत, कारण तुम्ही जर संजय मंडलिकांचं जर काम बघितलं तर गेली पाच वर्ष त्यांनी काहीच काम केलेलं नाही असं माझं थेट मत आहे, मत आहे. आणि त्यांनी कुठलेच विकास कामं वगैरे केलेले नाहीत. शाहू महाराजांनी ज्या वेळेला
शाहू महाराज करतील असं वाटतंय?
करणार की शंभर टक्के करणार, कारण ज्या वेळेला चिखली आंबेवाडी गावांमध्ये महापूर आला होता तेव्हा शाहू महाराजांनी स्वतःच्या जमिनी त्या लोकांना दिलेल्या आहेत. महापुरामध्ये त्यांची घरं बुडू नयेत म्हणून त्यांना लोकांना मदत केलेली आहे. कोरोना काळात रस्त्यावर उतरून स्वतः महाराजांनी मदत केलेली आहे.
तुम्हाला काय वाटतं?
बेटर शाहू महाराज, कारण अ, हिंदुत्व खरं तर आम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातनं जपलेलो आहोत आणि त्या योग्यतेचे आमचे श्री शाहू छत्रपती आहेत. मंडलिकांचं कार्य बघायला गेलं तर जे सगळे बोलले ते कॉमन सांगायचं नाही, ते अशिक्षित शिकून अशिक्षित आहेत आणि आम्हाला ते नको आहेत. कारण त्यावेळी त्यांनी पक्ष प्रवेश करताना जनतेनं जसं निवडून दिलं तसं विचारायला आलते का? नाही. आम्हाला शिवविचारांचे आणि शांतिप्रिय शाहू महाराज हवेत आणि बेटर शाहू महाराज.
ठीक आहे, तुला काय वाटतं?
ही लढाई थेट आहे, खुद्दार वर्सेस गद्दार एवढंच बोलायचं आहे.
कोण बेटर आहे?
कोण बेटर? शाहू महाराज. शाहू महाराज, कारण अं, कारण अं, गेली पाच वर्ष हे फक्त निवडणुकीच्या दरम्यान फक्त आपल्या समोर येतात, त्यानंतर हे आपले विद्यमान खासदार दिसत सुद्धा नाहीत आणि युवकांसाठी तर त्यांनी काही केलं नाही, त्यामुळे आम्ही शाहू महाराज.
पाऊस आल्यासारखं
तुम्हाला काय वाटतं?
संजय मंडलिक हे गद्दार आहेत आणि शाहू महाराज हे खुद्दार आहेत, त्यामुळे आम्हाला खुद्दार खासदार पाहिजे, त्यामुळे शाहू महाराज बेटर.
तुम्हाला?
माझं मत माझ्या राजाला.
का?
कारण का म्हणजे आज कोल्हापूरच्या विकासासाठी आणि कोल्हापूरच्या भवितव्यासाठी एक कोल्हापूरला समजून घेणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे आणि आम्हाला ते शाहू महाराजांच्या दिसतंय.
एकूणच तुम्ही पाहिलं की या ठिकाणी ही लढाई जी आहे ती खुद्दार विरुद्ध गद्दार अशी आहे. त्यामुळे आमचं मत शाहू महाराजांना अशी भूमिका जी आहे इथल्या तरुणांनी घेतलेली आहे. आणि एकूणच जर पाहायला गेलं तर तरुणांचे जे प्रश्न आहेत विद्यमान खासदारांनी सोडवले नाहीत किंवा भाजप सरकारनेही सोडवले नाहीत, अशी ही भूमिका या ठिकाणी या तरुणांनी मांडली आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.